हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजच्या आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची द्वितीया तिथी आहे. सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो, उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, गंड योग आहे. रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनंतर वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, तैतिल करण आहे. सकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनंतर वणीज करणाला सुरुवात होईल. तसेच उद्या पहाटे पाच वाजून पाच मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असेल. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र आणि शनी मीन राशीत असतील, गुरु मिथुन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार किम कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. आपल्या जन्मपत्रिकेत शनीची शुभाशुभता आपण चांगल्या ज्योतिषाकडून समजावून घ्यावी आणि जर शनी आपल्याला अशुभ असेल तरच आपण त्याची धार्मिक सेवा करावी, अन्यथा काही सेवा करण्याची गरज नाही. मित्रांनो मित्रांनो मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील आपण जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या बुध ग्रह तीन सप्टेंबरपासून अस्तंगत झालेला आहे. तो तीस सप्टेंबरपर्यंत तसाच राहणार आहे. वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह तेरा जुलैपासून वक्री झालेला आहे, ते अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत तो तसाच राहणार आहे. तर असे हे अस्तंगत आणि वक्री ग्रह आपल्याला काय फळ देतील जन्मकुंडलीच्या हिशोबाने, तर हे आपल्याला ज्योतिषी सांगू शकतो मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायनी शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे भौम वासरे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रे गंड योगे तैतील करणे सात वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत. यानंतर गरज करणे द्वितीया शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मिकडापा मोपात दुरितक्षयद्वारशी पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आत आपल्या उजव्या हातावर जे संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून त्रेपन्न मिनिटानंतर आहे आणि त्यानंतर सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत देखील आहे. तर या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदलल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. सध्या दिनांक आठ ते बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत महालय पर्व सुरू असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे व परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी ते आहेत. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो महालय पर्वात आज द्वितीय श्राद्ध कर्म आहे. हे श्राद्धकर्म आपण विधिवत करायचे आहे, पंडिताच्या माध्यमातून करायचे आहे आणि अपराह्न काळात अर्थात दुपारी दोन ते चार या वेळेत करायचे. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, उद्या पहाटे पाच वाजून पाच मिनिटानंतर भद्रा योगाला सुरुवात होत आहे. याचा स्वामी राहू असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार. तेव्हा आपण सावधानतेने या काळामध्ये आपली महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे करू नये, जेणेकरून अपयश आपल्या पदरात पडेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही सुरू. जे रेग्युलर असतील, जे मागील आपण जुने करत असाल तेच आपल्याला करायचे, केव्हाही करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात देखील राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. म्हणून या दीड तासाच्या काळातही आपण आपली महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नये, जेणेकरून आपल्याला त्यात अपयश प्राप्त होणार नाही. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.